हा, दिवाळी म्हणजे दिवाळी खाल्लीच नाही राहती पाऊस आला तर.
तर मग हा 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 म्हणजे पाऊस बरोबर आहे.
अहो खायच्या टायमालाच पाऊस आला दिवाळी. हे काय खाईन माणूस?
हा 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 काही
हा, काही नाही. मोसंब्या बी अर्ध्या गळाल्या बरं का त्यातल्या.
हा फळबागात काही अनुदान आलं का नाही?
सो सोयाबीन हा
फळबागात काही अनुदान आलं का नाही दिवाळीच्या अगोदर?
अनुदान नाही ना, काही नाही बरं का.
हा
आणि त्याच्यासाठी हे दिवाळीच्या रोजी तुम्हाला बाबा सर्व गोड करू, आनंद होईन कशाचा.
हा
मोबाईलचे मॅसेज उभ्या जरा बी.
हा हा हा
अहो रातचा बी मॅसेज आला कंपनीचा तर असं वाटतं पाहिलं मॅसेज आला पैसा.
हा हा.
झोपीतून उठ उठत माणूस.
बघू शकता तुम्ही, हा ढेर आहे, माल बघू शकता. हा जो ढेर आहे वजन होते याचं तेराशे अस्सी किलो आणि विकला सतरा हजार पाचशे पंचावन्नला, म्हणजे जवळपास हा बारा ते पावणे तेरा हजार रुपये टन आज विकलेला आहे. बघू शकता माल कसा आहे. थोडी कमी आहे.
आवक म्हणजे काय, आता शेतकऱ्याला व्यापाऱ्याला पुराण नाही ना, त्याला तीन रुपये खर्च थोडाच येतो व्यापाऱ्याला.
हा हा व्यापाऱ्याला. हा हा
आणि शेतकऱ्याला वाटतं की बाबा आता दिवाळी झाली, आता वाढन, आता नाग दिवाळी येईन, आता नाग दिवाळीचा इंतजार करू राहिले आहे ना.
हा हा हा. हा जो माल आहे बघू शकता, मंगो मिक्स माल आहे याच्यामध्ये. माल बघून घ्या एकदा कसा आहे तर. हा जो माल आहे याचं वजन होतं या ठिकाणी एक टन नव्वद किलो व विकला दहा हजार आठशे रुपयाला, जवळपास दहा हजार रुपये टन विकलेला आहे हा माल. बघू शकता तुम्ही कसा आहे तर. हा दुसरा ढेर आहे. बघा आपण आता पुढं तिसरा ढेर बघूया.
पण निवळ कचऱ्या भाव विकू राहिले, कचरा भाव सरपंच सुद्धा त्याच्यापेक्षा जादा ऐकत मोसंबीपेक्षा.
यंदा. हा हा हा
हा, आणि मग काय करीन मग शेतकरी? हां, आता आपण हे निसर्ग साथ देईना.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा निसर्गामुळे माल खराब झाले समजा.
आता हे निसर्ग राती बी इतका पाऊस पडला बरं का, ते कापूस सट लोमटं झालं सर कापसाचं.
हा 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 कापसाची तर पूर्ण कापूस पूर्ण वाया गेला.
हा, पूर्ण कापूस वाया गेला शेतकऱ्याचा.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे अचानक पाऊस आला आणि शेतकऱ्यासारखं संकट कोणारच नाही.
अचानक पाऊस आला. बरोबर आहे.
आता हे मोसंबी ठोवा का काढून टाका, काहीच पुराणा देत बरं का.
हा हा हा. ह्यो जो माल आहे बघू शकता, माल हा जवळपास चौथा ढेर आहे आपला. माल बघून घ्या एकदा कसा आहे तर. हा जो माल आहे याचं वजन होतं एक टन पंच्याहत्तर किलो व हा विकला जवळपास तेरा हजार रुपयाला. बघू शकता तुम्ही तेरा हजार रुपये. हा जो आपला ढेर आहे जवळपास हा पाचवा ढेर आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर व्हिडिओमध्ये. हा जो माल आहे हा याचं वजन होतं या ठिकाणी नऊ क्विंटल वीस किलो आणि विकला तो दहा हजार शंभर रुपयाला. जवळपास हा अकरा हजार रुपये टन विकलेला आहे, अकरा हजार जवळजवळ. बघू शकता माल कसा आहे तो. आज आपण येईल आहे मोसंबी मार्केटमध्ये. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, या ठिकाणी बाजूला शेतकरी पण आहे, इकडं व्यापारी पण आहे व हे शेतकरी आहे दादा, ते बी आज मार्केटला भेट द्यायला आले. त्यांच्याकडून बी पुढे आपण जाणून घेऊया मोसंबीच्या बाजारभावाविषयी व आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या आवकविषयी, बाजारभावाविषयी व भावाविषयी. दादा पहिले आपला संपूर्ण परिचय द्या.
राजू सेठ पखाले.
अं, आपलं दुकान नंबर.
सत्तावीस.
तर आज जे आपले मंगू माल आहे ते काय ऐकले?
मंगू इकला आज बारा ते पंधरा.
मंगू माल आणि पिवळा माल
पिवळा माल इकला चौदा पंधरा.
चौदा पंधरा आणि हिरवा माल
हिरवा माल इकला आज चोवीस हजार रुपये टन.
चोवीस हजार.
चोवीस चोवीस.
चोवीस कशामुळे इकला आज? आतापर्यंत जवळपास या महिन्यामध्ये एवढा इकला नाही भाव, आज कशामुळे भाव वाढा?
हिरवा माल हिरवा माल आहे ना, झाडाच्या गाभाऱ्यामधला माल होता यो, तो हिरवा राहिला, त्याच्यामुळे इकला चोवीस हजार रुपये टन.
हा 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 हिरवा माल. बर बर बर. जर परवा
कारण
परवा दिवशी माल आला तर इकन का?
दिवशी हिरवा माल आला समजा.
नाही ते छठ पूजा चालू ना यू पीमध्ये, तर पूजाला हिरवा माल ठेवते छठ माता माताजवळ, त्याच्यामुळं ते डिमांड आहे.
हा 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 डिमांड आहे सध्या.
हां, मंगू मालाला ठेवत नाही.
बर बर बर. तर त्यामुळे समजा भाव वाढे.
हिरवा मालाचे भाव वाढेल आहे, चोवीस हजार रुपये टन गेला.
बर बर बर. आणि समजा एक आता उद्या परवा दिवशी आले जर माल तर थोडीफार कमी होईल भाव, का हेच राहील?
चांगल्या मालाला कधीही चांगलाच भाव राहील,
बर बर. एक समजा काय भाव राहील कमीत कमी जास्त?
वीस हजार ते पंचवीस हजार हिरव्या मालाला, मोठा माल.
वीस हिरव्या मालला मोठा माल. आणि जो पिवळा माल आहे तो?
पिवळ्या मालाला तेच कमीच राहणार भाव, चौदा पंधरा.
बर बर. चौदा पंधरा. सध्या आवक कशी बरं बाबा? मोसंबी किती राहील टक्के माग पुरे आपल्या समजा मराठवाड्यात
मोसंबी पन्नास पन्नास टक्के माल अजून बगीचात आहे.
माग आहे.
हो,
बर बर. भविष्यात काय भाव येत राहतील का वाढ
बारा महिने मोसंबी जाणार और बारा महिने सीझन चालणार.
मोसंबीचा?
हां, पहिले सहा महिने सीझन होता, आता बारा महिने झालं.
बर बर. तर मग आता भविष्यात भाव येत राहतील का वाढतील काय?
कमी जादा होत राहील,
बर.
आवक वाढले कमी होत.
तर समजा आज भाव वाढले ते छटपूजामुळं.
वाढेल भाव. छठ पूजामुळं आज भाव वाढेल, हिरव्या मालाला बढिया भाव गेलेला आहे.
बर बर बर. आणि आवक बी थोडी कमी आहे ना?
आवक म्हणजे काय, आता शेतकऱ्याला व्यापाऱ्याला पुराण नाही ना, त्याला तीन रुपये खर्च थोडाच येतो व्यापाऱ्याला.
हा हा व्यापाऱ्याला. हा हा
आणि शेतकऱ्याला वाटतं की बाबा आता दिवाळी झाली, आता वाढन, आता नाग दिवाळी येईन, आता नाग दिवाळीचा इंतजार करू राहिले आहे ना,
हा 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 हा
त्याची आशा आहे त्यांना.
हा
आणि व्यापाऱ्यात तीन रुपये खर्च आहे, ते त्याच्या हिशोबाने घेतो.
हा हा बरोबर.
ह्या वारीना सगळ्या लोकांना व्यापाऱ्याला खूप कमाई झालेली आहे.
हा हा व्यापाऱ्याला कमाई
हो, व्यापाऱ्याला आडत्याला खूप कमाई झालेली आहे.
झाली का नाही झाली बाबा?
हा, झाली झाली कमाई झाली, खूप कमाई झाली. आता सुधारले ते.
सुधारले समजा.
हा हा,
म्हणजे हे वर्ष व्यापाऱ्यासाठी चांगलं आहे.
एकदम छान गे व्यापाऱ्यासाठी आणि आडत्यासाठी खूप छान वर्ष गेलेले आहे. लई दिवसानं असं वर्ष आलं नाही त्यांच्याकडं.
व्यापाराला कटाळा आला आता, वखरी आली यापासून.
आता आता ते खाली काय आहे, माल घेऊस तर बोलते कमी झाले कमी झाले कमी झाले, माल घेतल्यावर वाढते भाव, असं आहे ते.
हा हा हा
तुटून तर यायला पाहिजे.
आणि आडत्या काय आता, आडत्या गाडी भरूस तर म्हणतो कमी झाले कमी झाले कमी झाले.
हा
त्याला पैसा खूप कमाई झालेली आहे आडत्याला व व्यापाऱ्याला. खाली शेतकऱ्याचंच मरण झालेलं आहे याच्यात.
बर बर बर. या ठिकाणी शेतकरी दादा पण आहे आपल्यासोबत.
कारण एक फायदा झाला शेतकऱ्याचा, जी जमीन पाच लाख रुपये एकर होती ती झाली पन्नास लाख रुपये एकर.
हा हा हा
हा त्याला फायदा झाला शेतकऱ्याला.
पण ते इकित नाही सेट, ते इकासाठी नाही
इकासाठी का?
बोला बोला का.
जमीन ती.
हा.
हा,
बोला
बरं,
बोला साहेब.
बोला.
आपल्यासोबत आहे जे शेतकरी दादा, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
इकासाठी जमीन नाही ती. हे
ते मोसंबी उत्पादक शेतकरी आहे, त्यांच्याकडे बगीचा आहे. दादा, तुमचं नाव सांगा संपूर्ण पहिलं.
बाबुराव जाधव, रेवगाव, तालुका जिल्हा जालना.
बर बर. तुम्ही किती एकर क्षेत्रामध्ये आपला बगीचा आहे?
आपला तीन एकर क्षेत्र आहे.
तीन एकर क्षेत्र आहे का?
हां, आठ ते नऊ टन माल निघन.
बर. झाडं किती सगळे?
झाडं साडेपाचशे झाडे.
किती वर्षाचे झाडं आहे आपले?
ते आता सहा वर्षापासून चालू आहे बाजारामध्ये.
बर बर. तर मागच्या वर्षी किती वर्षाचा झाला आपला बगीचा?
हां, तर मागच्या वर्षी दीड लाख रुपयाचा विकला होता.
दीड लाखाचा.
हां,
बर बर. आणि ह्या वर्षी?
ह्या वर्षी काय एक पस्तीसला मागितला.
हा, सुरुवातीला.
हा, सुरुवातीला, मग नंतर सव्वा लाखाला मागितला.
हा, एक पस्तीसला मागितला, तुम्ही द्यायला नाही समजा.
द्यायला नाही आम्हाला, आशा होती नव्हती, अपेक्षा होती आम्हाला.
अपेक्षा होती समजा. हा हा
मग तीन एकर रान गुटलेलं आहे ना आमचे, आपलं साडेपाचशे झाडे तर तीन एकर रान गुटलं त्यात.
हा हा हा. तीन एकर रान गुंतले. हा
हां, तर मग उन्हाळाभर पूर्ण ते दुसरा काही माल नाही त्यात, पूर्ण मोसंबी त्यात.
हा, पूर्ण मोसंबीचे मोठा झाड मोठाले ना.
हां,
तर पहिला एकशे पस्तीसला मागितलं, द्यायला नाही. नंतर?
नाही त्याला नंतर एक पंचवीसला मागितला, मग एक दहावर आले, मग आम्ही दिलंच नाही तो.
हा हा हा
पण आता मालचं कंडिशन खराब झाला, आता पिवळा झाला थोडा माल.
हा. पिवळा माल झाला.
हां, मग आता इकडं तोडून आणायला बी पुरत नाही, व्यापारी काही व्यवस्थित घेईना ते.
हा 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 हा.
आता त्याला पुरत का नाही पुरत आपला काही सांगता येत नाही.
जागेवर. हा हा हा.
पण निवळ कचऱ्या भाव विकू राहिले ते, कचरा भाव सरपंचसुद्धा त्याच्यापेक्षा जादा विकत मोसंबीपेक्षा.
यंदा. हा हा हा.
हां, आणि मग काय करीन मग शेतकरी? हां, आता आपण हे निसर्ग साथ देईना.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा, निसर्गामुळं बी माल खराब झाले समजा.
आता हे निसर्ग रात्री बी इतका पाऊस पडला बरं का, ते कापूस सट लोमटं झालं सर कापसाचं.
हा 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 हा.
हां,
कापसाची तर पूर्ण कापूस पूर्ण वाया गेला.
पूर्ण कापूस वाया गेला शेतकऱ्याचा.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे अचानक पाऊस आला आणि शेतकऱ्यासारखं संकट कोणारच नाही.
अचानक पाऊस आला. बरोबर आहे.
आता हे मोसंबी ठोवा का काढून टाका, काहीच पुराणा देत बरं का.
हा हा हा.
हां, दिवाळी म्हणजे दिवाळी खाल्लीच नाही राहती, पाऊस आला तर.
तर मग हा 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 म्हणजे पाऊस बरोबर आहे.
अहो खायच्या टायमालाच पाऊस आला दिवाळी. हे काय खाईन माणूस?
हा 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 काही
हा काही नाही, मोसंब्या बी अर्ध्या गळाल्या बरं का त्यातल्या.
हा फळबागात काही अनुदान आलं का नाही?
सो सोयाबीन हा
फळबागात काही अनुदान आलं का नाही दिवाळीच्या अगोदर?
अनुदान नाही ना, काही नाही बरं का.
हा हा
आणि त्याच्यासाठी हे दिवाळीच्या रोजी तुम्हाला बाबा सर्व गोड करू, आनंद होईन कशाचा. मोबाईलचे मॅसेज पाहू उभ्या जरा बी.
हा हा हा
अहो रातचा बी मॅसेज आला कंपनीचा, तर असं वाटतं पाहिलं मॅसेज आला पैसा.
हा हा
झोपीतून उठ उठत माणूस.
हा हा
कशाचं काय सरकार देऊ राहिलं रो, कशाचं अनुदान नाही, मोसंबीचं नाही का त्या सोयाबीनचं नाही.
हा हा म्हणजे ना सोय सोयाबीनचं आलं नाही, नुकसान भरपाई नाही आली आणि ते भावांतर फरक आहे समजा दोनही आलं नाही.
हां मग अहो दिवाळ्या शेतकऱ्याच्या दिवाळ्या अंगी लागल्या नाही, अंधारात दिवाळी झाली.
दिवाळी अंधारात आहे,
आणि राती या निसर्गानं निसर्गानं दैन केली राती.
पावसामुळे लई नुकसान केली समजा. हा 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 हा
नुसतं राती वाऱ्याने पळू लागलो, सोयाबीनचा गंज उघडा, भुसं उघडे, कापूस चट गळाला खाली.
हा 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 हा
आता तुम्ही अक्षर तर पहा, तुम्ही सकाळीच कापूस पाहून आलो, चट लोंबलं खाली, काही गळलं काही, इतकी नुकसान आहे.
बरोबर आहे, बरोबर. हा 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 बरोबर आहे. मग निसर्ग साथ देणार नाही आणि सरकार बी साथ देणार नाही.
मग मी आणलं हां निसर्ग साथ देईन, सरकार बी साथ देईना.
निसर्ग साथ देणार नाही सर. हा कोणीच सापडा शेतकरी.
कोंडी सापडा सरकार सारखं दुःखच नाही कोणार.
बरोबर आहे, बरोबर. शे- म्हणजे सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची आता?
आता सरकारनं गंज अपेक्षा लई मोठी, पण आता सरकारलाच पुरतं का नाही कोण ते आपलं काय देईन?
हा हा बरोबर आहे, बरोबर.
हे सरकारलाच पुराणा वाटतं, शेतकऱ्याकडे ध्यान देईना सरकार, मग आपल्याला काय देईन देऊ सरकार?
हा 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 हो हो.
हे
नाही नाही, सरकारनं दिलं पाहिजे, मदत केली पाहिजे ना. जसे पंजाब सरकारनं हेक्टरी समजा पन्नास हजार मदत केली शेतकऱ्यासाठी.
अहो द्यायला पाहिजे ना. अहो अहो इतकं दुःख आहे शेतकऱ्यावर, काय सांगा तुम्हाला.
हा हा
शेतकऱ्यासारखं कोणीच संकटात नाही आज.
बरोबर आहे.
आणि मग शासनाचं काही याच्यावर ध्यानच नाही.
हा हा हा
बरं मोसंबी किराया मजूरसुद्धा भेटत नाही, मोसंबी आणली जोडून इथं आणल्यावर वापस नेता येतं एकदा,
हा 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 नाही नाही नाही, एकदा आणली की त्याला इकडून टाकणे सडकं माल येते.
इकूनच टाक नाही सडका माल. मग काय करते, मरते ना शेतकरी, मरा का जागा काही समजा शेतकऱ्याला बरं का.
हा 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 काय ऐकायला पाहिजे कमीत कमी?
म्या मोसंबीला कमीत कमी पंचवीस हजार रुपये टन भाव पाहिजे बरं का.
कमीत कमी. हा हा
आणि दुसरा दोन दोन नंबरचा माल वीस वीस धरा तुम्ही.
हा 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 बरोबर आहे, बरोबर
अहो याच्यात कत्ते पुरत नाही. हा नाही तर अहो सरपंच चाललं ते या मोसंबीच्या भावात.
बरोबर आहे सरपंच.
हे बरं लोक तोडून आणते का सरपंच, हे चाललं मोसंबीच्या भावात.
हो ना, हो ना. हा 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 बरोबर आहे.
हा मग काय करते शेतकरी, मरते ना.
चालतं. नाही नाही, शेतकरी आर्थिक संकटात आहे, मोठ्या संकटात शेतकरी.
होय लय मोठं संकट आहे.
चालतं, या व्हिडिओमध्ये इथं थांबूया आपण. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.